Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला तालुक्यातून पाहत आहोत. येवला तालुक्यातील गवंडगाव येथे दिनांक अकरा मे रोजी रात्री आलेल्या वादळी पावसामुळं घराचे पत्रे उडून भिंत कोसळल्यानं पती पत्नी गंभीररित्या जखमी झालेले आहेत. अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक अकरा मे रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास येवला तालुक्यात बहुतांश ठिकाणी अवकाळी पाऊस व वादळामुळे अनेक ठिकाणी नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. यात गवंडगाव या ठिकाणी आलेल्या पावसामुळे दादासाहेब यशवंत साळुंके यांच्या घराचे पत्रे उडून नुकसान झाले. यामुळे वादळाने भिंत कोसळून पत्नी आशा दादासाहेब साळुंके व ते स्वतः गंभीर झाले जखमी झाले. त्यांच्यावर अंदरसूल येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून दरम्यान या घटनेचा कामगार तलाठी यांनी पंचनामा केला आहे. आता नुकसान भरपाईची मागणी होत आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
गवंडगाव येथे दादासाहेब साळुंके यांच्या घरातील वादळी वाऱ्यामुळे पत्रे उडून नदीमध्ये जाऊन पडले. तसेच त्यांच्या ट्रॅक्टरवरती बाबळीचं झाड कोसळून ट्रॅक्टरचं नुकसान झालं व घरातील सर्व जीवनोपयोगी साहित्य यांचे नुकसान झालं व दोघं नवरा बायको यांना गंभीर दुखापत झाली असून ते आज रोजी दवाखान्यात ॲडमिट असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. व आपण बघू शकता पाठीमागं की घरातील सर्व साहित्य हे ओले झालेले आहेत व संसारोपयोगी साहित्य कुठल्याही कामात राहिलेले नाही. तरी या पद्धतीने.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.